20 ते 25 वर्ष, हजारो विद्यार्थी आणि आपलं संपूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्रासाठी दिलेलं. मग एका दिवशी सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाने सगळं काही बदलून जातं. तुमच्या अनुभवावर, तुमच्या क्षमतेवर आणि तुमच्या सन्मानावर एक प्रश्नचिन्ह उभं राहतं. महाराष्ट्रातील लाखो अनुभवी शिक्षकांच्या डोक्यावर नोकरी जाण्याची टांगती तलवार आली आहे. ज्यांनी आपली उमेदीची वर्ष मुलांना घडवण्यात घालवली, त्यांना आता स्वतःची नोकरी वाचवण्यासाठी फक्त 2 वर्षांची मुदत मिळाली आहे. पण ही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET खरंच शिक्षणाचा दर्जा सुधारते का? की 20 ते 25 वर्षांच्या अनुभवाला एका 3 तासांच्या परीक्षेत मोजणं हा त्या शिक्षकांवर होणारा अन्याय आहे? ही परीक्षा पास होणं इतकं अवघड का आहे आणि आता सरकार काय करणार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत.
TET सक्ती आणि 15 मार्च 2024 संच मान्यतेच्या जीआरच्या विरोधात आज राज्यामधल्या शिक्षकांनी शाळा बंद आंदोलन पुकारले.
TET सक्ती विरोधात शिक्षक आक्रमक.
इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांवरील शिक्षकांना 2 वर्षात TET उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांवर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाईल, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय.
1 सप्टेंबर 2025 हा सगळा खेळ सुरू झाला या तारखेला. अंजुमन इशाते तालीम ट्रस्ट विरुद्ध महाराष्ट्र राज्य. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने एक असा निकाल दिला ज्याने शिक्षण क्षेत्रात भूकंप आणला. न्यायालयाने स्पष्ट केलं की शिक्षण हक्क कायदा 2009 अंतर्गत शिक्षक पात्रता परीक्षा ही फक्त नवीन भरतीसाठीची पात्रता नाही, तर ती एक किमान शैक्षणिक अर्हता आहे. याचा अर्थ जे शिक्षक आज नोकरीत आहेत त्यांनाही ही परीक्षा पास करणं बंधनकारक आहे. हा नियम फक्त नोकरी टिकवण्यासाठी नाही, तर प्रमोशनसाठी सुद्धा लागू झाला आहे. या निकालाचे दोन भाग आहेत, दोन्ही अत्यंत महत्वाचे आहेत. पहिला भाग त्या शिक्षकांसाठी ज्यांची नोकरी 1 सप्टेंबर 2025 रोजी 5 वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे. या सगळ्यांना पुढच्या 2 वर्षात म्हणजेच 1 सप्टेंबर 2027 पर्यंत TET परीक्षा पास करावीच लागेल आणि जे यात अपयशी ठरतील त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाईल, असं न्यायालयाने थेट सांगितलं आहे. विचार करा, ज्यांनी आयुष्य शाळेला दिलं त्यांना वयाच्या 50शीत पुन्हा परीक्षेला बसावं लागणार आणि नापास झाल्यास थेट घरी.
दुसरा भाग त्या शिक्षकांसाठी ज्यांची नोकरी 1 सप्टेंबर 2025 रोजी 5 वर्षांपेक्षा कमी शिल्लक आहे. यांना न्यायालयाने थोडासा दिलासा दिला आहे. त्यांना नोकरीत राहण्यासाठी TET देण्याची गरज नाही, पण जर त्यांना प्रमोशन हवं असेल तर TET pass केल्याशिवाय ती मिळणार नाही. म्हणजे ते शिक्षक म्हणून निवृत्त होतील, पण त्यांच्या अनुभवाला बढतीचं फळ मिळणार नाही. हा निर्णय अल्पसंख्याक शाळा सोडल्यास पहिली ते आठवीला शिकवणाऱ्या बाकी सर्व शाळांमधील शिक्षकांना लागू आहे. एका निकालाने लाखो शिक्षकांचं भविष्य, त्यांचा सन्मान आणि त्यांची आर्थिक सुरक्षा पणाला लावली आहे. हा TETचा वाद आज अचानक आलेला नाही, याची मुळं खूप खोलवर आहेत. 2009 भारत सरकारने संपूर्ण देशात शिक्षण हक्क कायदा लागू केला. उद्देश होता 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळावं. पण दर्जेदार शिक्षणासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे शिक्षक. 23 ऑगस्ट 2010 याच विचारातून राष्ट्रीय शिक्षण परिषदेने एक अधिसूचना काढली. यानुसार देशभरात इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET अनिवार्य करण्यात आली. 13 नोव्हेंबर 2013 याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने राज्यात TET लागू केली. पण तेव्हा हा नियम प्रामुख्याने नवीन भरतीसाठी होता. जे शिक्षक 2013 पूर्वीपासून नोकरीत होते त्यांची नियुक्ती त्यावेळच्या नियमानुसार D.Ed, B.Ed, पदवी आणि मुलाखत घेऊन झाली होती. म्हणूनच त्यांना यातून सूट मिळेल अशी अपेक्षा होती. पण हा वाद न्यायालयात पोहोचला आणि मग आला 1 सप्टेंबर 2025चा तो निकाल, जिथे न्यायालयाने स्पष्ट केले की TET ही सर्वांसाठी, अगदी जुन्या अनुभवी शिक्षकांसाठीही एक किमान अर्हता आहे. जो नियम गुणवत्ता तपासण्यासाठी आणला होता तोच आता अनेकांच्या नोकरीसाठी एक अट बनला आहे. कायदा आपल्या जागी आहे, पण जमिनीवर काम करणाऱ्या हजारो शिक्षकांच्या मनात एकच सवाल आहे, आमच्यावर हा अन्याय का? आमच्या अनुभवाची काहीच किंमत नाही. शिक्षकांचा पहिला आणि सर्वात मोठा सवाल आहे, आम्ही 20 ते 25 वर्ष वर्गात शिकवलं, हजारो विद्यार्थी घडवले, आमचा हा अनुभव एका 3 तासाच्या परीक्षेत कसा मोजणार? एक शिक्षक फक्त पुस्तक शिकवत नाही, तो मुलांना घडवतो, त्यांचं मानसशास्त्र समजून घेतो. हे कौशल्य कोणतीही परीक्षा तपासू शकत नाही. यातला दुसरा मुद्दा म्हणजे बदललेला अभ्यासक्रम आणि वय. आजच्या TET परीक्षेचा अभ्यासक्रम नवीन आहे. 50शी ओलांडलेल्या शिक्षकांना, ज्यांच्यावर घराच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांना या वयात पुन्हा विद्यार्थी बनून परीक्षेची तयारी करणं प्रचंड तणावपूर्ण आहे. त्यांची शिकवण्याची एक शैली आहे जी अनुभवातून तयार झाली आहे. आता ती बदलून परीक्षा देणं हे एक मोठं आव्हान आहे.
यातला तिसरा मुद्दा म्हणजे जुन्या सेवा शर्तींचा भंग. शिक्षक संघटनांचा कायदेशीर मुद्दा हा आहे की जेव्हा हे शिक्षक नोकरीत आले तेव्हा TETची अट नव्हती. त्यांची नियुक्ती तेव्हाच्या नियमांनुसार झाली होती. आता मध्येच मागच्या तारखेपासून असा नियम लागू करणं हे त्यांच्या सेवा शर्तीचं उल्लंघन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. यातला चौथा मुद्दा म्हणजे समान काठिण्य पातळी. परीक्षेला 22 ते 23 वर्षाचा तरुण उमेदवारही बसतो आणि 55 वर्षांचे अनुभवी शिक्षकही. दोघांसाठी पेपर एकच. एकीकडे ताजं पुस्तकी ज्ञान आहे तर दुसरीकडे अनुभवाचा खजिना. या दोघांना एकाच तराजूत तोलणं हेच मुळात चुकीचं आहे. यातला पाच मुद्दा म्हणजे फक्त शिक्षकांनाच का? शासकीय सेवेत आरोग्य, महसूल, पोलीस असे अनेक विभाग आहेत. तिथे नोकरी टिकवण्यासाठी पुन्हा पुन्हा परीक्षा द्यावी लागते का? मग हा नियम फक्त शिक्षण क्षेत्रालाच का? हा दुजाभाव नाही का? हा प्रश्न केवळ परीक्षेचा नाही तर शिक्षकांच्या आत्मसन्मानाचा आणि त्यांच्या अनुभवाच्या मूल्यांकनाचा बनला आहे. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. शिक्षकांची बाजू भावनिक असली तरी TETची सक्ती करण्यामागे न्यायालयाचा आणि सरकारचाही एक दृष्टिकोन आहे. यातला पहिला मुद्दा म्हणजे शिक्षणाचा दर्जा. शिक्षण हक्क कायद्याचा आत्मा आहे दर्जेदार शिक्षण. न्यायालयाच्या मते हा दर्जा टिकवण्यासाठी देशभरात एक समान किमान मानकं हवी. TET परीक्षेत हेच ते मानक आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी कोणतीही तडजोड केली जाऊ शकत नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. शिक्षक हे राष्ट्रनिर्माते. न्यायालयाने निकालात शिक्षकांना राष्ट्रनिर्माते असं म्हटलं आहे, म्हणजेच नेशन बिल्डर्स. जर देशाची पिढी घडवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे तर त्यांना स्वतःला सतत अपडेट ठेवायला हवं असं यामागे दृष्टिकोन आहे. बदलत्या जगासोबत शिक्षकांनीही बदलायला हवं. तिसरा मुद्दा म्हणजे कायदेशीर जबाबदारी. शिक्षण हा आता मुलांचा मूलभूत अधिकार आहे. म्हणूनच पात्र शिक्षकांची नेमणूक करणं ही सरकारची घटनात्मक जबाबदारी आहे. न्यायालयाने TETला फक्त पात्रता न म्हणता किमान अर्हता म्हटल्याने कायद्याच्या दृष्टीने ती अनिवार्य ठरते. हा निर्णय कायद्याच्या कठोर चौकटीवर आधारित आहे. एकीकडे शिक्षकांच्या अनुभवाचा आणि सन्मानाचा प्रश्न आहे तर दुसरीकडे मुलांच्या दर्जेदार शिक्षणाचा आणि कायद्याचा आग्रह. हा वाद याच दोन टोकांच्या मध्ये अडकला आहे. पण जमिनीवरचं वास्तव काय आहे? ही परीक्षा खरंच किती कठीण आहे? आकडेवारी पाहिली की या समस्येची भीषणता समोर येते. एका निर्णयामुळे महाराष्ट्रातील लाखो शिक्षकांचं भविष्य धोक्यात आलं आहे. काही अहवालानुसार हा आकडा 1.5 लाखांपासून ते 6 लाखांपर्यंत जातो. आता परीक्षेच्या निकालावर नजर टाकूया.
2013 पासून ही परीक्षा होत आहे, पण निकाल नेहमीच 3 ते 6% घरात लागला आहे. 2014 साली तर परिस्थिती इतकी बिकट होती की इयत्ता पहिली ते पाचवीच्या पेपरचा निकाल फक्त 1% लागला होता. म्हणजे 100 उमेदवारामागे फक्त एक जण पास झाला. ही परीक्षा पास होण्यासाठी किमान 60% गुण म्हणजेच 150 पैकी 90% गुण मिळवणे आवश्यक आहे. 1.5 तासात 150 प्रश्न म्हणजे एका प्रश्नासाठी फक्त 36 सेकंद. या वेळेच्या गणितात आणि प्रश्नांच्या क्लिष्ट स्वरूपात अनेक अनुभवी शिक्षकांची दमछाक होते. त्यामुळे फक्त एक परीक्षाच तर आहे असं म्हणणं सोपं असलं तरी 90% जास्त नापास होण्याचा इतिहास आहे. ही अनुभवी शिक्षकांसाठी एक मोठी अग्निपरीक्षा बनली आहे. तर आता पुढे काय? या निकालानंतर राज्यभरातील शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी या निर्णयाला अन्यायकारक ठरवून शासनाकडे पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी केली आहे, ज्याला आपण रिव्ह्यू पिटिशन असं म्हणतो. सरकारने योग्य पाऊल उचलले नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. दुसरीकडे सरकारची भूमिका मात्र गुंतागुंतीची आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर थेट काही करणं अवघड आहे, पण शिक्षकांमधील असंतोष पाहता सरकारने हालचाली सुरू केल्या आहेत. माहितीनुसार सरकार यावर तोडगा काढण्यासाठी एक समिती स्थापन करणार आहे. ही समिती कायदेशीर बाजू तपासून त्यात न्यायालयात हस्तक्षेप करण्याचा शक्यता पडताळून पाहिल. त्याचबरोबर शिक्षकांना संधी मिळावी म्हणून TET परीक्षा आता वर्षातून दोनदा घेण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. सध्या तरी परिस्थिती थांबा आणि पहा अशीच आहे. संघटना लढण्याच्या तयारीत आहे तर सरकार कायदेशीर पर्याय शोधत आहे. यावर आपलं लक्ष राहील आणि जे काही अपडेट्स येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. आम्ही दोन्ही बाजू तुमच्या समोर ठेवल्या आहेत. आता तुमचं मत महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, वर्षानुवर्षांचा अनुभव महत्वाचा की एक पात्रता परीक्षा? हा अनुभव शिक्षकांवर अन्याय आहे का? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचायला हवा. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या सर्व शिक्षकांपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना अचूक माहिती मिळेल. तर आज आपण पाहिलं की सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाने कसा लाखो शिक्षकांच्या आयुष्यात भूकंप आणला आहे. एकीकडे आहे कायद्याचा बडगा आणि शिक्षणाचा दर्जा, तर दुसरीकडे आहे शिक्षकांचा अनुभव, त्यांचा सन्मान आणि त्यांच्या भविष्याची चिंता. ही लढाई अनुभवाची आणि परीक्षेची आहे. ही लढाई न्यायाची आणि नियमांची आहे. या वादात महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेचा कस लागणार आहे हे नक्की. या विषयावरील प्रत्येक अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.